नमस्कार भावांनो, आज चालू असलेले आमदार केसरी दोन हजार पंचवीस नाशिक मैदानामध्ये आपला सर्वांचा लाडका रुत्सम दशम हिंद केसरी बकासूर पळताना दिसला. गट क्रमांक चौदामध्ये पैरा होता मल्हार ग्रुपचा मौजासोबत. मल्हार ग्रुपचा मौजा आणि बकासूर ही जोडी आपल्याला गट क्रमांक चौदामध्ये चा पळताना दिसली. चांगल्या रीतीने स्पीड लागला ह्या गाडीला आणि गट पास होऊन गाडी सेमीसाठी पात्र झालेली आहे. भावांनो, तुम्हाला माहितीच आहे, बकासूर आता या सीझनमध्ये खूप नवीन पैऱ्यामध्ये दिसत असतो. आज देखील नेहमीप्रमाणे नाशिकमध्ये देखील नवीन पैऱ्यातच तो म्हणजे नाशिकचा मल्हार ग्रुपचा मौजा. मौजा देखील चांगलाच नंदी आहे. घोडा बैलमध्ये पळणारा टॉपचा नंदी. घोडा बैलमध्ये हा मल्हार नेहमी पळत असतो, टॉपमध्ये पळत असतो. तोच हा पैरा आज बकासूर सोबत होता. नाशिक मैदानामध्ये गट क्रमांक चौदामध्ये आपल्याला ही जोडी पळताना दिसली. चांगलाच ह्या जोडीला गॅस लागला आणि सेमीला देखील चांगलाच गॅस लागेल. तुम्हाला माहिती आहे, बकासूर नवीन पैऱ्यांना, नवनवीन नंदींना घेऊन उजेडात आणत असतो, गुलाल देखील घेत असतो, फायनलसाठी पात्र होतच असतो. तर आज देखील गट क्रमांक चौदामध्ये गटपास होऊन गाडी सेमीसाठी पात्र झाली. तर भावांनो, सेमीसाठी बकासूरला आणि मौजाला खूप साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद भावांनो.